तर काल बघा मी रूमचा व्हिडिओ टाकला होता, रूम बघितलेली बघा नवीन रूम, आणि ते सगळ्यांनी पाहिला तुम्ही. आणि बरेच जण म्हणले ताई रूम चांगली फ्रेश वाटतंय, आणि कोण कोण म्हणलं ही रूम बदलू नका, दुर्गा छोटे आहे व मग गप ना, खेळायला हे पटांगण आहे, पुढं जागा आहे, त्याच्यामुळे बदलू नका. पण बदलायचीच आहे बघा आता, काय राहू वाटाणा झालं इथं व मा. म्हणजे असे बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत, कोणाचं काय तर कोणाचं काय, कोण म्हणतंय ताई त्या रूमला भाडं किती, डिपॉझिट किती. म्हणलं चला तुम्हाला सांगावं. मी काय कमेंट वाचल्या नव्हत्या, मगाशी वाचल्या बघा व्हिडिओ टाकल्यानंतर. काय खरं नाही गड्या ह्या पोरांचं, आधीच म्हणलं होतं जा तिकडं खेळ म्हणून, आता म्हणलं सांगावंच तुम्हाला. आणि मगाशी पण व्हिडिओ घ्यायच्या टायमाला नेमकीच सगळी गोळा झाली, कालवा करायला लागली, मला हेच विषय बोलायचा होता, पण होते मुलं म्हणून बनवला त्यांचाच. कसे भांडणं चाललात हा, मगाशी तसंच आता तसंच, कसं करायचं तुम्हाला सांग बरं दुर्गा. ते पोरग पण तसंच आणि हे पण तसंच. आणि ह्यांनी पण बघा काल जिंतीला गेलते ना, ते पण रूमचा व्हिडिओ पाठवला होता आणि आल्यात पण बघा. मग त्यांनी पण रूम बघितली आणि नको म्हणायला लागले, कारण की तुम्हाला माहिती आहे कृष्णाचं वामाचं मुलांचं शूटिंग करायला जागा लागते घरापुढं, आणि तिथं सगळी बिल्डिंगच आहे बघा इथून तिथून, आणि तिथं सगळी शांत ही म्हणजे नाही का कोण कोणाला बोलणार नाही काय नाही, धिंगाणा कालवा चालणार नाही त्यांना, आवाज थोडासुद्धा, त्याच्या हिशोबाने ह्यांनी नको म्हणायला लागले. आणि कॅमेरा पण आहेत असं पार्किंगलाच बघा, नकोच म्हणायला लागलं तर. आणि मग ते नको म्हणल्यानंतर आम्ही काल म्हणजे रात्री बघा नऊ दहा वाजता अजून दोन तीन रूमा बघितल्या, म्हणजे आज जाऊन बघितलं नाही पण असं गेलो होतं, फोन केलं तर इथं इथं आहे म्हणून जवळ बघायला गेलतो, पण ते म्हणजे नाही का जे कोणी आहे ते बाहेर गेलत्या. मग त्या म्हणल्या चार पाच वाजता या, तर आम्हाला तीच रूम घ्यायची होती, पण सगळा विचार करून निर्णय बदलला, म्हणजे तिथे ॲडजस्ट होत नाही त्या माणसामुळं नाही का, नको म्हणायला लागले. म्हणतात थांब थोडा दिवस, दोन चार दिवसात अजून भेटन. आणि संध्याकाळी पण दोन आहेत बघा खाली रूमा, त्या पण बघायला जायचं आहे. मग त्या असल्या ना खाली आणि परवडत असल्या ना मग त्याच रूमा घ्यायच्या बघा. बघू आता जसं असेल तसं म्हणलं फायनल करून टाका, मला तर लय आवडली होती, पण नको म्हणतात.
दोन पण मला पण.
हां असू दे की दुसऱ्या भेटतातच की, जायचंच आहे संध्याकाळी. मग कोणीतरी विचारलं होतं बघा त्या रूमला डिपॉझिट किती आणि भाडं किती, तर डिपॉझिट आहे वीस हजार आणि भाडं आहे सहा हजार आम्हाला सांगितलं होतं. आणि दुसरा खर्च तर वेगळाच, ते झाडाचा हे पाण्याचं हे नसतं का ते काय म्हणतात त्याला गड्या, हां झाडांना पाणी हे कुठं पार्किंग झाडाचं ते पाचशे रुपये, म्हणजे त्या काकांनी सारं सांगितलं होतं बघा, तरी पण आम्हाला चालत होतं.
झाडाचं पाणी पैसे सगळ्याच एका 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 पाणी भरायला पुन्हा ते पाचशे आणि दुसऱ्याला पाचशे.
हां नाही सगळ्या सगळं मिळून एक एकच ह्याला पाचशे रुपये असं सांगितलं होतं.
हं? असं का?
तर असू द्या, बघू आता काय होईल ते. मी तर म्हणलं आता सगळं एवढं आपण आठवडं झालं रूमा बघतोय, रूम काय घावाना घावले तर वर, आणि विचार करून सगळं घेतलं तर ॲडजस्ट होत नाही असं होतंय नाही का.
सगळ्या चष्मा वाटते.
त्याच्यामुळं काय जमानाच मनाजोगी रूमच घावाना. बघू आता संध्याकाळी दोन रूम आहे आहेत त्या बघायच्या, असल्या चांगल्या तर मग त्या घ्यायची होय. आणि खालीच आहे त्याच्यामुळं बघा म्हणलं संध्याकाळी जाऊन, नाही भेटली तर मग इथंच राहायचं, नाही विलाज आहे.
नाही हे तर नको.
ह्या पण रूम आले मोठ्यात का नको? हं?
असं शेत नाही आवडत. हे सग वर
नाही आवडत. राधा म्हणते मी सारखे आजारी पडते तर मला नाही राहायचं, मला नाही राहायचं म्हणते.
तिकडच्या घरी कसं छान झालं ना.
<laughs> सगळ्यांचं ऐकून ऐकून तिच्या पण डोक्यात बसलं या, सगळे कोणी पण तसंच म्हणतंय घरी, ते ऐकून ऐकून सारखं. आणि राधूने आता रील्स बनवली बाय, घागरा घातला होता लग्नात घातलेला, ते त्यांनी आणला होता तिकडनं येताना, लागलाच व्हिडिओ होताय.
ते बसता लग्न गोताय लागले गोताय लागलं.
काय होतंय काय माहित, मोबाईल गरम झाला की मनानेच व्हिडिओ गुततोय. झालं झालं. आणि काय कर म्हणा पण तो तर कसं वाटतं भकास धावतोय नुसतं असं नाही का. सकाळी मगाशी बघा मी कपडे धुवून टाकले होते वाळते, कपडे पण वाळले होते आणि त्याचे झोपत काय माहित काय होतंय मोबाईल सारखं गुतत आहे.
कसलं गुत्तय.
इथं शब्द बोलला म्हणजे पुढं ऐकाय जातंय फार थोड्या वेळाने असं होतंय, इकडला हात तिकडं आणि तिकडला हात तिकडं असं होतंय.
आणि मी आता असं असं केलं कसं लगेच ते असं खाली घेतलं ते वरती.
लागन मोबाईल बिघडलाय काय काय माहिती काय झालंय, आदळून आदळून झाला असं बहुतेक.
कोण आदत कोण आदत?
सारखा मोबाईल आदळतो खाली पडतो. हा
दुर्गा
दुर्गा माझ्याकडनं पण दोनदा पडला होता काल, पण लय दिवसापासून असंच होतंय, काय माहित काय झालं.
दुर्गा माझ्याकडून एकदाच पडला होता.
ह्यांना म्हणते तर काय असू दे ना असू देच करतात नुसतं.
होत ते.
साडी वाळाय टाकायची राहिली, पाणी नितळाय टाकलं होतं तशीच राहिली. काय करावं ते कळा नाही बाबा, कसं व्हायचं उन्हात तानाचं काय करावं ते पण कळत नाही घरात.
आणि मम्मी आणि
आणि हिने एक घाटच लावला या लग्नाचा बड्डे अॅनिव्हर्सरी बघा. ह्याचा आठवडा झाला हिनं हुटकान लावलं, रोज विचारते, झोपेतनं उठलं तरी विचारते.
अठ्ठावीस तारीख ही आता अठ्ठावीस तारीख येईल ना ही आता.
हिनेच ध्यान करून दिलंय ह्यांना, ह्यांच्या पण ध्यानात नव्हतं. हिने म्हणलेली म्हणजे राधू म्हणली होती सकाळी, ते छान ऐकलं आणि तिकडल्या घरी जाऊन सांगतात. होय.
आ काय आता ही एप्रिल मधली, आता एप्रिलच ना, एप्रिल मधली आहे ना अठ्ठावीस तारीख तर मम्मीची पप्पाची
हम्म. त्याचं काय असतं, झालं गेलं, म्हातारा झालं की आता. <laughs> नवीन लग्न झालं ठीक असतंय पहिलं एक दोन तीन वर्ष कराय, आता काय असतंय, तर तेव्हा नाही केले कधी ना आताच काय.
नाही. हम्म.
होय राधू, होय राधू, मोबाईलला आलं याड, मोबाईल कसा गोततोय बघ की.
हम्म. हम्म. हम्म.
हाय का कसा गुत्तोय हा, कसं ते तोंड आणि ते होतंय परत आता ते कसं होतंय. मोबाईल जसं हे होईन तसं होतंय. हाय का
हाय, मी खाली घेतला तरी ती वरती येते बर का.
<laughs> बघ की कसं होतंय, दुसरीकडेच पळतंय.
मी काय केलं
तुला दाखवते आणि तिसरीकडेच दाखवल्यासारखं होतंय. हाय का हाय का
आणि आता मी ना असं दात ही करून बोलते. आता मी
बोलल्याच्या पुढं शब्द बोलून झाल्यानंतर ती येतंय तिथं,
ते आता वरती हात केला आणि खाली घेतलं ती वरती होते.
मग वरचा हात पुढं दिसतोय. <laughs>
हम्म मी खाली घेतल्या वरती हात केलेला दिसते. झालं तसं, झालं तसं, झालं तसं, झालं तसं.
काय झालंय कुणा मोबाईलला माझ्या?
माझी मेहंदी मीच काढली.
गोल गोल टिपक असं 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 कसं होतंय बघ किती किती वेळाने होतंय वरण खाली असं मग आहे का कसं होतंय.
ते तसं का करते? आणि ती तसंच टाकणार आहे का ते एडिटिंग करून?
दाखवते तुला काय एडिट करायचं हाय तीच सांगते तुला मी. झालं का मनाजोगं? ते सगळं आवरून ठेवायचं. उशा घेतलात ना खाली सोप्याच्या आवर, तू पण आवर दुर्गा. हे दोघं लय भांडणं करतात. हे पण लय हाय आगाव.
हो मग मी
अशी अशा हाना कशा हाना हे अशा हाना वामा संग भांडणं करते.
ते असतेच आहे, तिला काहीच नाही.
एकामेकाचा काय घेऊ देत नाही, हात लावू देत नाही कशाला.
हयो,
किती रील्स बनवायच्यात अजून?
अजून एक बनवायची होती पण काय ती ही हँग होतंय. रील्स बनवताना पण तसं झालं.
तसेच टाकले तरी पण.
हम्म नाव टाकलं की खाली तू.
मोबाईल पडला बंद, मग काय टाकू आता? मोबाईल बिघडला
मी रील्स टाकले, नक्कीच बघा ना.
इंस्टावरती.
ते कसं होतंय मम्मी ते मनाने. मी आता आले आतमध्ये गेलो होती येते तसं.
आतमध्ये राधू गेला मग ते बाहेर आलेले दिसते. <laughs> होय, मोबाईलला याड आलंय, ह्याला डोक्यावर आदळायचा काय? मोबाईल डोक्यावर पडलाय,
तर नऊ मिनिटं झाला.
याड आलाय मोबाईलला. कर बाय,
आणि ते काय हम्म, हे काय म्हणतात माणसं असं काय येड्यावानी करते.
मोबाईलच तसला आहे.